आज आपण मार्गशीष गुरुवार विशेष दाटसर क्रीमी बासुंदीसारखी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहत आहोत. त्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं साजूक तूप. अगोदर आपण जास्त साजूक तूप टाकणार नाही. तांदूळ छान असे ओलसर नॅपकिनने स्वच्छ पुसून त्यावरील डस्ट काढून घेतलेली आहे. त्यानंतर तांदूळ तुपामध्ये हलकासा भाजून घ्यायचा. कोरडा न भाजता अशा पद्धतीने तुपामध्ये छान असा भाजून घ्या, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपण हा तांदूळ मिक्सरला दळून घेतो त्यावेळेस तो तांदूळ खीर बनवल्यानंतर त्याची खीर आणखीनच छान होते. या अगदी लहान आकाराच्या वाटीने पाऊण वाटी होईल एवढा तांदूळ मी घेतलेला आहे. तांदूळ छान असा भाजून झालेला आहे. आता लगेचच आपण तो मिक्सरला काढून या ठिकाणी आपल्याला तो थंड करून घ्यायचा आहे. त्यामध्येच टाकूया 5 विलायची. तुमच्याकडे सेपरेट विलायची पावडर असेल तर काही हरकत नाही. या ठिकाणी विलायची पावडर माझी संपलेली होती, त्यामुळे मी यामध्येच विलायची पावडर टाकलेली. आता या कढईमध्ये टाकायचं आहे दूध. साधारणतः या ठिकाणी तुम्हाला किती खीर बनवायची त्या अंदाजानुसार तुम्हाला दुधाचं आणि या ठिकाणी तांदळाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण त्यातीलच थोडंसं दूध गरम झाल्यानंतर काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकणार आहोत 10 ते 15 केशरच्या काड्या. अगदी तुम्हाला या तांदळाच्या खिरीला खूप छान केशरचा रंग हवा असेल तर तुम्ही 1-1.5 तास अगोदरच केशर गरम दुधामध्ये भिजत घालून ठेवलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण जे तांदूळ मिक्सरला दळून घेतलेले आहे ते सर्व यामध्ये टाकणार आहोत. दूध अगोदर छान असं उकळलेलं असावं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अगोदर हे जे दूध आहे ते 1 लिटर दूध होतं, त्याचं मी आटवून 0.75 लिटर दूध करून घेतलेलं होतं आणि ते दूध या ठिकाणी खिरीसाठी मी वापरलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हवं तर असंच कढईमध्ये तुम्ही अगोदर 1 लिटर दूध टाकून ते आटवून घेतलं तरीही चालणार आहे. हे पहा, आता त्यामध्ये जो तांदूळ आपण दळून घेतलेला आहे तो टाकलेला आहे आणि छान असा मंद आचेवर तांदूळ यामध्ये शिजवून घ्यायचा. आता यामध्ये टाकणार आहोत आपण साखर. तांदूळ छान असं शिजवून घेतल्यानंतर मी यामध्ये साखर टाकलेली आहे. साधारणतः पाऊण वाटी साखर टाकली आहे. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही तांदूळ घेतला त्या वाटीच्या मापाने साधारणतः 2 ते 2.5 वाटी होईल एवढी साखर मी घेतलेली आहे. अगदी तुमच्या गोडच्या अंदाजानुसार तुम्ही हे प्रमाण कमी अधिक करू शकता. या ठिकाणी केशर छान असं दुधामध्ये आपण भिजत घालण्यासाठी ठेवलेलं होतं, ते केशरचं दूध यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता ही जी व्हिडिओ आहे संध्याकाळची 8 वाजता मी बनवत आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढा दुधाचा रंग पिवळा दिसत नसेल, परंतु अगदी परफेक्ट असा खिरीला रंग आलेला आहे. त्यानंतर फोडणी पात्रामध्ये आपण साजूक तुपामध्ये काही ड्रायफ्रूट्स तळून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या ठिकाणी काजू, बदाम, पिस्ता, चारोळ्या काहीही तुमच्या आवडीनुसार अगदी वापरू शकता. त्याचबरोबर त्याचं प्रमाण जे आहे ते देखील तुम्ही कमी अधिक करू शकता. या ठिकाणी साधारणतः 3 बदाम आणि 4 ते 5 काजू घेतलेले आहेत. छान असे साजूक तुपामध्ये तळून घेतल्यानंतर त्याची खमंग फोडणी आपण या खिरीवर दिलेली आहे आणि या ठिकाणी आपली ही परफेक्ट बासुंदीसारखी क्रीमी या ठिकाणी ही तांदळाची खीर बनवून तयार झाली.